आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आवाज कुणाचा? दीपक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चला राजापूर, हम तुम्हारे साथ हैं. माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा
जय भवानी, जय भवानी.
सगळ्यामध्ये बायला मोठा स्त्रिया मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत आणि आम्ही इथून चार पाच हजार सावंतवाडीतून आम्ही महिला आणि जेंट्स नेत आहोत. संकल्प यात्रेला आम्ही राजापूरला जात आहोत. दीपकभाईच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे एकत्र आहोत आणि शिंदे साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी सगळ्या उत्सुक आहेत. आम्ही सगळे राजापूरला जात आहोत. हा आवाज आपल्या शिवसेनेचा आहे, शिंदे साहेबांचा आहे आणि दीपकभाईंचा आहे. याचा उमेदवार मिळावा अशी त्यांच्याकडे आमची प्रार्थना आहे.
हजारोच्या संख्येने महिला चाललेल्या आहेत. टोटल आम्हाला टार्गेट दिलं होतं महिलांसाठी दोन हजार, पण आता जवळजवळ तीन हजारच्या वर आपल्या मतदारसंघातून महिला जात आहेत. दहा हजारच्या वर आपल्या सावंतवाडी मतदारसंघातील लोक लोक जात आहेत आणि गाड्या तशाच भरभरून जात आहेत. कारण हे शिवसंकल्प अभियान म्हणजे हे लोकसभेतील पुढील जो काय विजय आमचा होणार आहे त्या विजयाची ही नांदीच आहे आणि आम्हाला सगळ्यात उत्कृष्ट असे मुख्यमंत्री एकनाथ साहेब लाभलेले आहेत आणि दीपक भाईंचा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा असल्यामुळे आणि आपल्या ज्या ह्या संघातील मतदारसंघातील विकास कामं जी भरभरून झालेली आहेत, महिलेच्या हाताला जे काम मिळत आहेत बचत गटाच्या माध्यमातून, सिंधुरत्न सारख्या अभियानातून, त्यामुळे सगळ्या महिलांची संख्या ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त आहे. आणि त्यामुळे आहे की माझ्या महिला बहुसंख्येने आपल्या ह्या राजकारणामध्ये सक्रिय झालेल्या आहेत आणि उपस्थित आहेत. चौदा
महिला आमच्या खूप उत्साही आहे, कारण शिंदे सरकार हे आमचं सरकार आहे अशी भावना महिलांमध्ये आहे. कारण आतापर्यंत अतिशय चांगले निर्णय शिंदे सरकारने आमच्यासाठी महिलांसाठी घेतलेले आहेत. त्या मग एस टीमध्ये आम्हाला अर्ध तिकीट असू देत किंवा महिलांसाठी योजना असू देत वेगवेगळ्या प्रकारच्या, सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून आम्हाला महिलांना स्वयंरोजगार मिळण्याची संधी दिलेली आहे. आणि दीपकभाई आमच्यासाठी गावागावामध्ये अनेक विकास कामं देत आहेत आणि म्हणून मुलं महिलांना असं वाटतंय की शिंदे सरकारच पुन्हा आलं पाहिजे आणि आम्हाला राजापूरच्या लोकसभेमध्ये सुद्धा आम्हाला आमचा उमेदवार पाहिजे. आणि म्हणून आज महिला शिंदे साहेबांना ऐकण्यासाठी आज सगळ्या मोठ्या संख्येने महिला आज आमच्याबरोबर उपस्थित आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.